हॅलो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या पद्धतीनं. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. 36 ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. आपल्या ब्लाऊजची उंची आहे 14, तर प्लस 1 इंच 15 घेतले मी मागच्या भागासाठी. बोटनेक ब्लाऊज कटिंग आहे. शोल्डर आपण 7 इंच घेतो, मुंडा पण 7 इंच घेतला मी. 7 इंचावर आपण मार्किंग करून रेषा ओढून घेऊया. बोटनेकमध्ये शोल्डर आपल्याला जास्त घ्यावं लागतं, डीप गळा असलं तर शोल्डर कमी घ्यावं लागतं. छातीचा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन तुम्हाला 2 इंच ठेवायच्या तर तुम्ही 2 इंच पण ठेवू शकता. मी 1.5 इंच घेतले. आपण 9 इंचावर आणि पुढे 1.5 इंचावर अशा पद्धतीनं 10.5ला मार्किंग करून घेतली. मुंडा 7 घेतला, शोल्डर 7 घेतला. आता मागच्या भागाचा मुंड्याला आकार देण्यासाठी आपण 1.25 इंचावर मार्किंग करून घेऊया. मुंड्याच्या सेंटरला आपला 7 आहे तर 3.5ला मार्किंग करून आपण मुंड्याचा आकार देता येईल. कमर आहे आपली 30, 30चा चौथा भाग 7.5 प्लस 1 इंच मागच्या टेक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे खालचं कमरेचं मेजरमेंट झालं. मी फिटिंगच्या जागी रेषा ओढून घेते. आता आपल्या रेषा ओढून झाल्या, आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊया. कपडा पण माझा लाईट आणि चॉकलेट असल्यामुळं व्यवस्थित दिसते का नाही काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मुंड्याचा आकार देऊन घेतला. आपला शोल्डर 7 इंच आहे, तर गळा तुम्ही 3.5 किंवा 4 पण ठेवू शकता. मी 3.5 ठेवते. 3.5 इंच शोल्डर आणि 3.5 इंच गळा रुंदी ठेवलं. खालच्या साईडला पण 3.5ला मी मार्किंग करून घेतली. इथं पण तुम्ही 3 इंच घेऊ शकता. आता आपण इथं 1.5 इंचावर 1.25 इंचावर मार्किंग करून गळ्याचा गोलाकार देऊन घेऊया. हा बोटनेक गळा आहे. मागचा गळा आपला 10 इंच आहे. मध्ये इथं आपण 1.25 इंचावर मार्किंग करून घेतली. खालच्या साईडला पण आपण 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली तर इथं पण 3.5 3.5 इंचाला मार्किंग करून रेषा ओढून घेतल्या आडव्या. आता उभी रेष ओढून बॉक्स बनवून घेऊया. बोटनेकचा खालचा तुम्हाला कोणता गळा ठेवायचा आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. कोणत्याही डिझाईन बोटनेकमध्ये खूप छान डिझाईन, भरपूर डिझाईन आहेत. मी इथं 1.5 इंचावर मार्किंग करून घेतली. आता एक क्रॉसमध्ये लाईन मारून घेऊया आपण अशा पद्धतीनं आणि खाली गोलाकार देऊया. मला हा गळा ठेवायचा.
आता आपला पूर्ण ब्लाऊज आखून झाला आहे. मागचा गळा, वरचा आपला बोटनेकचा गळा, मुंडा, शोल्डर, फिटिंगची लाईन मागच्या टेकसाठी इथं मार्किंग करून घेऊया. आता आपण हे कट करून घेऊया. आता कट करून घेतला मागचा भाग मी इथं ह्या साईडला आपली ओपन बाजू आहे, आपला पुढच्या साईडला हुक्काचा ब्लाऊज असणार आहे. अशा पद्धतीनं मागचा भाग व्यवस्थित ठेवून घेतला मी. आपण कपडा कसा ॲडजस्ट होतो त्या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचं. आता मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाला आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊया आणि बाकीचे मार्किंग जशी आहे तशी करून घेऊया. 1 इंच एक्स्ट्रा घेऊन तिथं रेषा ओढून घेतले मी. साईडच्या साईडला पण आपण मागच्या भागाबरोबरच लाईन मारून घेतली. आता आपण हे जो मागचा भाग आहे तो साईडला ठेवून देऊया. आता पुढच्या भागाची मार्किंग करून घेऊया. शोल्डर इथं 7 इंचावर मार्किंग केलं. मुंडा पण पुढच्या साईडला आपण 7 इंच घेतला. डबल वळून घेते म्हणजे व्यवस्थित दिसत. छातीचा चौथा भाग 9 इंच, तर इथं आपण 9 इंचावर मार्किंग केलं. ही 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी. आपला हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर 1 इंच समोर आपला प्रिन्सेस कटचा इथं आकार जो देतो आपण तो जॉईन करण्यासाठी जातो, त्याच्यासाठी 1 इंच घेतला. आणि खालच्या साईडला मी टेकसाठी 2 इंच एक्स्ट्रा घेतले. तुम्ही 1.5 इंच पण घेऊ शकता. तुम्हाला जर पफ कमी फायदा असेल प्रिन्सेस कटचा तर तुम्ही 1.5 इंच घ्या. मी 2 इंच घेतले. हा 36चा ब्लाऊज आहे. 2-2.5 इंच आपल्या साईजनुसार तिथली टेक्सची जी रुंदी असते ते कमी जास्त होते. आता मागच्या भागाला मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण 1.25 इंच घेतलेला, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी म्हणजे आपण इथं 0.75 इंच घ्यायचं. पुढच्या भागाला मुंड्याचा आकार देऊन घेतला मी. गळ्याच्या इथं आपण गळा रुंदी 3.5ला ठेवून मार्किंग करून घेऊया. पुढचा गळा आपला 6.5 आहे, रुंदी 3.5 ठेवून अशा प्रकारे रेषा ओढून घेतली. आता गळ्याला गोलाकार देऊन घ्या. तुम्हाला पानगळा पण प्रिन्सेस कटला खूप छान वाटतो. माझ्या कस्टमरची डिमांड आहे की गोलाकार, मी म्हणून गोलाकार देऊन घेतला. तुम्हाला आवडत असेल तर दुसराही कोणता गळा देऊ देता. इथं टेकसाठी आपला चेस्टचा चौथा भाग येतो 9 इंच, 1 इंच एक्स्ट्रा 10ला तिथं मार्किंग करून घेतली. आता आडवे इथं आपण टेकसाठी छातीचा 10वा भाग, आपली 36 असेल छाती आहे तर 3.5च्या पुढची एक लाईन येते, तिथं मी मार्किंग करून घेतली. खालच्या साईडला आपण 3.25ला मार्किंग करून घेतली. 2 इंच आपण इथं टेकसाठी घेतलं, उभं पण टेकसाठी 2 इंच मार्किंग करून घेतली. आता इथून आपण एक रेषा ओढून घेऊया आणि इथून अशा पद्धतीने आकार देऊन घेऊया. काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं प्रिन्सेस कट एकदम परफेक्ट बसावं, पफ चपटं होऊ नये ह्याच्यासाठी मुंड्याच्या इथं आपण दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाला एक लाईन कमी, म्हणजे 0.75 इंचमध्ये दोन्हीकडं अंतर ठेवायचं टॅक्सचं. तिथला आपला तो जो कपडा आहे तो कट होऊन जाईल. आणि पुढच्या मुंड्याचा आकार तुम्ही टक्स घेतला नसेल किंवा प्रिन्सेस कट जॉईन केल्यानंतर पण कट केला तरी चालते. आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला मागचा भाग ठेवून तिथं मार्किंग करून घेतली. आता रेषा ओढून घेऊन तो जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेऊया. बघायची आपली इथली टॅक्सी उंची किती आली, 5.5. त्या साईडनं पण बघा थोडी कमी जास्त झालं तर तसं आपल्याला कटिंग करून घ्यायला येते. आपलं बरोबर आहे, 1-2 लाईन एक्स्ट्रा आहे तर आपण शिवल्याच्या नंतर त्या पद्धतीनं कटिंग करून घेऊया. आता आपली पुढच्या भागाची कटिंग झाली, आखून झाले. मी ब्लाऊज हा कटिंग करून घेते. काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाहीची कटिंग मी पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.